धर्मरक्षा वया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्तजना. अंबऋषीसाठी जन्म सोसियले, दुष्ट निर्दाळिले किती एक. धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतेल, आपुला तू बोल साच करी. तुका म्हणे तुझ वर्णिते पुराणे, होय नारायणी दया सिंधू. अंबऋषीसाठी जन्म सोसियले, दुष्ट निर्दाळिले किती एक.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संततिया, दुसरे चरण संततिया, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु दास तुका.
योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यंश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्द परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरी चरणा संतांची त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले वरी वैसवू पाऊले श्री गुरूंचे जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. लोकाभिराम रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. श्री संताचे
माता चरण श्री संताचे.
माता चरणावरी
श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेम सुख. धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पायसी भक्तजना. अंबऋषेसाठी जन्म सोसिये, दुष्ट निर्गाले किती. अनंत कोट कृपा सिंधू भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने सकल साधू संतांच्या आशीर्वादाने पवित्र या नगरीमध्ये नांदेवाली आपल्या या सुंदर अशा गावामध्ये अखंड भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये सप्ताह संपन्न होत आहे. हा सप्ताह नारळी सप्ताह आहे. परमपूज्य परम आदरणीय गुरुवर्य वैकुंठवासी बाबांनी या सप्ताहाचा प्रारंभ केलेला आहे आणि प्रारंभ होऊन या सप्ताहाला जवळपास सत्तेचाळीस वर्ष या सप्ताहाच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. जी प्रथा होती, प्रत्येक गाव दोन तीन वर्ष अगोदर, चार वर्ष अगोदर, दहा वर्ष अगोदर श्रीफळ स्वीकार करायचा आणि स्वीकार करून ज्या वर्षी आपलं नारळ आहे त्या वर्षी संपूर्ण ग्रामस्थ मंडळी एकत्रित येतात आणि एकत्रित येऊन पूर्ण वर्गणी म्हणा, काम म्हणा, सरपण आदी जे काही असेल त्याची जय्यत तयारी एक वर्षभर करतात आणि वर्षापासून या सात दिवसाच्या उत्सवाची वाट पाहत असतात.
आणि तोच उत्सव या गावामध्ये संपन्न होत आहे. संपूर्ण गडाची टाळकरी मंडळी, गायक, वादक आणि पूर्ण माता भगिनी उपस्थित धर्ममंडपामध्ये बसलेले आहेत आणि समोर पुरुष रूपामध्ये एक भगवंताचं स्वरूप या धर्ममंडपामध्ये एक विराजित झालेला आहे. टाळ घेऊनही तोच यांच्या रूपामध्ये उभा आहे, वाजवणारेही त्याचं स्वरूप आहे, कीर्तन करणारही त्याचंच स्वरूप आहे. म्हणून अशा व्यापक भगवान परमात्म्याला अभिवादन करून सेवेला सुरुवात करूया. ज्या महापुरुषांचा आशीर्वाद आपल्या सप्ताहाला आहे, श्री संत गुरुभूषण नगद नारायण महाराज, श्री संत सद्गुरु वामन भाऊ महाराज, ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा आणि बाबांच्या आशीर्वादाने हा सप्ताह संपन्न होत आहे. आणि ज्यांचं मार्गदर्शन आहे, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा सप्ताह संपन्न होत आहे, परमपूज्य परम आदरणीय गुरुवर्य स्वामी जनार्दन बाबा, बाबांच्या पूर्ण मार्गदर्शनाने आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळी नांदेवाली यांच्या पूर्ण सहकार्याने आणि संपूर्ण पंचक्रोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी सप्ताह संपन्न होत आहे. होत आहे. या ठिकाणी श्री या ठिकाणी श्री हरी आमचे उद्धव महाराज शास्त्री शास्त्री रोज रोज या ठिकाणी टाळ घेऊन असतात. टाळ घेऊन असतात. श्री हरी ज्ञानराज गुरुकुलाज गुरुकुलाचे अध्यक्ष असणारे श्री हरिभक्तपरायण श्री आमचे गुरुबंधू असणारे बंधू असणारे हनुमानजी महाराज चैतन्य हे उपस्थित आहे. आणि संपूर्ण गडाची टाळकरी मंडळी मंडळी पाच्या पाठीमाग चार चार पाच पाठीमाग चार पाच कमीत कमी बोध दिवसात कमी बोध दिवसात नाही हो असे हो. आणि चारही बाजूनी टाळकरी आहेत, टाळकरी आहेत, माता भगिनी पुरुष वर्ग आहे. आपल्याला जेवढा कालावधी काल या चिंतनाकरता मिळालेला मिळालेला आहे, त्या कालामध्ये भगवंताचं चिंतन करण्याचा चिंतन करण्याचा फक्त एकच काम, टाळी कोणी वाजवायची वाजवायची नाही, आहे का नाही? आणि देवाचं नाव कोणी देवाचं नाव कोणी नाही. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि आदरणीय आदरणीय ज्यांच्या.